सध्या थंडी भरपूर पडता, आम्ही असो चहा करून पितो, एकदम भारी लागतं. चार पेले पाणी घेतलंय, त्याका चार चमचे साखर, साखरेचा प्रमाण तुम्ही जास्त कमी करू शकता. दोन चमचे चहा पावडर, मी सोसायटी चहा पावडर वापरते, नाही तर ती परत विचारतले चहा पावडर कसली वापरता. दोन दालचिनीचे तुकडे, दोन हिरव्यो वेलच्यो सोलून, दोन लवंगा आणि आला ठेचून घातलं. अप्रतिम चहा लागता. असो करून प्यायचो. आपण बाहेर जाऊन खयचो खयचो चहा पितो की नाही, त्याच्यापेक्षा घरातल्या घरात असो करायचो. आणि सर्दी एकदम जाता हो, घसो सुटता. सध्या आम्ही चार दिवस ह्याच करतो, रोजच चहा करतो, पण ह्या रोज सगळा घालीत बसणो नाही, पण आता सर्देत असा घालून चहा करून प्यायचो, एकदम भारी. दूध घातलास की भरपूर तो उकळूक द्यायचो आणि मस्त लागता टेस्टी चहा. आणि थंडेत की ना कुडकुडे आता सध्या भरलेले असत, असो एक पेलो पेलो किंवा कप कप भर चहा घ्यायचो सकाळी, सगळ्यांकच समाधान, चहा पिल्ल्याचाही समाधान आणि थ सर्दी गेल्याचाही समाधान. असो चहा करा, पिवा, आवडतलो तुमका. आणि आवडल्यास पटकन चॅनल सबस्क्राईब करा.